बानेगावात मनोज जरांगे यांची बैलगाडीतून भव्य मिरवणूक काढत जंगी स्वागत. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील बानेगाव येथे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची बैलगाडीतून भव्य मिरवणूक काढण्यात आलेली आहे. बानेगावच्या वेशीवर मनोज जरांगे पाटील यांचं आगमन होताच तरुणांनी लेझीमवर ठेका धरत जंगी स्वागत केले. यावेळी गावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत सजवलेल्या बैलगाडीतून मनोज जरांगे पाटील यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिलांनीही टाळ मृदुंगाच्या गजरात फुगडी खेळत जरांगे पाटील यांचं जोरदार स्वागत केलं. शाळकरी विद्यार्थ्यांनी देखील रस्त्याच्या दोन्ही बाजूला उभे राहून जरांगे पाटील यांच्यावर फुलांचा वर्षाव करत जरांगे पाटलांचं घनसावंगी तालुक्यातील बानेगाव येथे जंगी स्वागत केलं. यावेळी बोलताना आरक्षण दिलं नाही तर सरकारला अपेक्षित नसेल इतक्या मोठ्या संख्येने मराठा मुंबईच्या दिशेने धडक मारेल आणि मराठा काय आहे ते महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण दे भारत देशाला कळेल असा इशारा मनोज जरांगे पाटलांनी राज्य सरकारला दिलेला आहे.
तुम्हाला माहित नसेल, सरकार मला शत्रू मानायला लागलं आणि मी तरी काय चूक केली? मी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळालं पाहिजे, ते पोरं मोठे झाले पाहिजे यासाठी संघर्ष करतो. मराठ्यांना आरक्षण त्याच्या हक्काचं मिळालं पाहिजे ही मागणी मी करतो. मी काय चूक केली? माझ्या गोरगरिबांच्या पोरं एका टक्क्यान जर हुकले तर आत्महत्या करायला लागले, त्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे ही मागणी मी केली. मी काय चूक केली? मी माझ्या मराठ्यांच्या पोरं मोठे झालेच पाहिजे त्या, त्यासाठी मी जीवाची बाजी लावून लढणार, वेळेप्रसंगी मरण आलं तरी पत्करण पण मागं हटणार नाही, ही भूमिका मी सरकारसमोर मांडली. मी काय चूक केली? आणि तुम्ही जर मी या माझ्या मराठा समाज मोठं व्हावं म्हणून मी जर मागणी केली असती आणि म्हणून तुम्ही जर मला शत्रू समजणार असला तर मी तुम्हाला मोजीत बी नाही, गिनीत बी नाही, तुला काय करायचं ते कर, मी मागं सरकत नाही. कारण माझी भूमिका माझ्या समाजाशी माझी प्रामाणिक आहे, माझा समाज मोठा झाला पाहिजे ही माझी भूमिका. त्या भूमिकेपासून मी बाजूला जाऊ शकत नाही. तुम्हाला माझी आता जाता जाता एक विनंती, तुम्ही एकजूट अशीच जिवंत राहू, ही मोडू देऊ नका. आता राजकारणाचे मतभेद होऊ देऊ नका. तुम्हाला राजकारण करायचं तर तुम्ही बिनधास्त करा, पण आत्ता नाही. आरक्षण मिळालं, आता राजकारणी नीतीच करणे नाही कोणी, सगळे बाजूला. सध्या स्वतःचे पोरं डोळ्यासमोर ठेवा आणि हे पोरग मोठं झालं पाहिजे आणि ते आरक्षणातून होणार आहे, त्याच्यासाठी काम करा. मावशा हो, तुम्हाला एक काम सांगतो तेवढं करा. उद्या सकाळपासून यांना काम लावायचं तुम्ही, ते तुमच्या हातात आहे, मला चांगलं माहिती. यांना उद्यापासून सांगायचं तुम्ही शेतात यायचं नाही, तुम्ही शेत आम्ही सांभाळतो, तुम्ही गावोगावी जायचं आणि मराठा समाज जागा करायचा. वीस तारखेला मुंबईला चला, कारण आता ही आरपारची लढाई मुंबईची. आम्ही जाणार, येताना आरक्षणच घेऊन येणार, त्याशिवाय आम्ही मोकळ्या माघारी येत नाही. तुम्ही फक्त यांना काम लावा. रोज सकाळी उठलं की यांना सांगायचं गावोगावी जाऊन शेकडो गाव जागे का, घराघरात जाऊन मराठ्याला उठा.
Bureau report, S B N Marathi, Jalna.